नमस्कार, Vastu Tips या आपल्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत उत्तर दिशा. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे, त्यामुळे उत्तर दिशा ही संपत्तीची दिशा मानली गेलेली आहे. उत्तर दिशेवरती बुध या ग्रहाचा अंमल आहे आणि त्यामुळे या दिशेचा रंग हिरवा आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा असल्यामुळे बरेच जणांना असं वाटतं की उत्तर दिशेला जर मुख्य दरवाजा असला तर तो अतिशय उत्तम, आणि ते खरंही आहे. उत्तर दिशेला दरवाजा असणं म्हणजे घरातून बाहेर निघताना उत्तर दिशा लागणं, असा जर दरवाजा असेल तर तो सुद्धा भरभराटीसाठी अतिशय उत्तम मानला गेलेला आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा असल्यामुळे तुम्ही तिजोरी दक्षिणेत ठेवून त्याचे तोंड उत्तरेला ठेवायचे असते, त्यामुळे तुम्हाला घरात पैशाची कधीही कमतरता जाणवणार नाही. उत्तर दिशा ही हिरव्या रंगाची द्योतक आहे, त्यामुळे तुम्ही उत्तर दिशेला जितकी जास्त झाडे लावाल तितकी जास्त ही दिशा तुम्हाला शुभ परिणामदायक होईल. घरात लावण्यासारखे सर्व इंडोर प्लांट्स किंवा मनी प्लांट ह्या सर्व गोष्टी तुम्ही उत्तर दिशेत लावू शकता. मनी प्लांट हा तुम्ही एका निळ्या ट्रान्सपरंट कुंडीमध्ये किंवा पॉटमध्ये तुम्ही उत्तर दिशेला ठेवला तर तो सुद्धा तुम्हाला आर्थिक भरभराट देतो. उत्तर दिशेला तुम्ही पायराईट हे स्टोन ठेवायचे असते, ते सुद्धा तुम्हाला आर्थिक भरभराट करून देते. उत्तरेला तुम्ही वाहत्या पाण्याचा झराही लावू शकता, परंतु हे पाणी हे फार उंचावरून खाली पडणारे नसावे, ते संथ वाहणारे आणि कमी खोल असे असावे, त्याच्यात खूप उंचावरून पडणारे पाणी नको. उत्तरेला तुम्ही आणि एक गोष्ट करू शकता, ती म्हणजे तुम्ही जे फेंगशुईचे शुभचिन्ह आहेत ते तुम्ही उत्तर दिशेला ठेवू शकता, कारण उत्तर दिशेला ते खूप चांगले परिणाम देतात. त्याच्यामध्ये कासव आलं किंवा लाफिंग बुद्ध आला किंवा कॉईन घेतलेला बेडूक आला, हे सर्व तुम्ही उत्तर दिशेला ठेवू शकता. उत्तर दिशेला आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हिरव्या रंगाचा वापर करा. उत्तर दिशेला तुम्ही जास्तीत जास्त हिरव्या रंगाचा वापर करा आणि अवजड वस्तू ठेवणं टाळा. उत्तर दिशेला तुम्ही कपाट किंवा बेड अशा अवजड गोष्टी अजिबात ठेवू नका. उत्तर दिशा जेवढी मोकळी असेल तेवढी तुमची आर्थिक भरभराट चांगली असेल.
उत्तर दिशेत तुम्ही टॉयलेट करू नका किंवा उत्तर दिशा शक्य तितकी स्वच्छ ठेवा आणि मोकळी ठेवा, शक्य तेवढी हिरवी ठेवा, जेणेकरून तुम्हाला आर्थिक भरभराट मिळेल. उत्तर दिशेबद्दल आणि काही शंका असतील, काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही मला ते कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.